रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे आज याबद्दल माहिती देतोय. बघा, याचे फूल कसं आहे बघा, दिसतंय, बघून घ्या. सुंदर फूलबद्दल आज माहिती देतोय. खूप अशी आयुर्वेदिक वनस्पती आहे. जर कोणत्याही प्रकारचे त्वचेचे जर विकार असतील तर तुम्ही हे काय करा, असं तोडा. तोडल्यानंतर याचा हा जो चीक निघतो बघा, हा चीक निघतो पिवळा, जर हा त्वचेवर लावला तर तुमचं कोणतेही त्वचे विकार, गजकरण, खाज, खरूज पूर्ण बरं होईल. बघा असा पिवळसर रंग बघा मी लावलाय, दिसतोय. असं तोडून याचा चीक लावायचा असतोय.
हल्ली बदलते आहार किंवा चुकीचे खाण्यापिण्याची सवय किंवा बैठे काम यामुळे बऱ्याचशा जणांना मूळव्याधीचा त्रास होतो. तर यासाठी साधा आणि सरळ सोपा उपाय आहे. काय करायचं आहे, हे विलायत आहे, याच्या विलायतच्या मुळ्या आणून ठेवायच्या, सुकवायच्या चांगल्या आणि त्याची पूर्ण पावडर बनवायची. आणि ज्यांना ज्यांना मूळव्याधाचा त्रास होतोय, ज्यांना मूळव्याधीतून रक्त पडतंय, खाज येते, तर त्यांनी काय करायचं, ह्या मुळांची एक चमचा पावडर घ्यायची, त्याच्यात तरोट्यांच्या बियाची एक चमचा पावडर घ्यायची आणि असं जर तुम्ही गाईच्या तुपाबरोबर किंवा दुधासोबत जर असं सकाळ संध्याकाळ पाच दिवस घेतलं तर तुमचं रक्त येणं, जखम असेल ती बरे होणार आणि आराम मिळणार. तर तुम्ही असा हा उपाय करू शकता, खूपच फायदेकारक आहे. फक्त जेव्हा उपचार चालू असेल तेव्हा तेलकट, तिखट, आंबट किंवा जे वावडं असतं ते आहार बंद करायचा असतो, याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तसेच बऱ्याचशा जणांना बघा संतती बाबतीत समस्या असतात, म्हणजे वंध्यत्व म्हणा, ज्यांना मुलंच होत नाही, तर एक त्यांना हा एक प्रयोग करायला हरकत नाही. काय करायचं, ज्यांना ज्यांना म्हणजे मुलं होत नाही तर त्यांनी काय करायचे, विलायतची मुळं घ्यायची, खणून आणायची चांगली ताजी फ्रेश आणि ती सावलीत वाळवायची. सावलीत वाळवल्याने त्याच्यातलं जे घटक आहेत ते काही कमी होत नाही आणि ते टिकून राहण्याचा प्रयत्न होतो. तर मग तर एक चमचा ही मुळाची पावडर घ्यायची, ग्लासभर गाईचं दूध घ्यायचं, सकाळी सकाळी उपाशीपोटी घ्यायचं आणि संध्याकाळी रात्री झोपताना असं जर घेतलं तर शुक्राणूंची संख्या वाढून स्पर्म काउंट वाढेल आणि ते शुक्राणूंची संख्या वाढल्यामुळं संतती होण्यास खूपच मदत होईल. आणि एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे, तर तुम्ही हा एक उपाय करू शकता.
तसंच बघा, बऱ्याचशा जणांना आता ह्या हल्लीच्या जीवनात चुकीच्या सवयी किंवा व्यसनाधीनता किंवा अजून काही इतर सवयीमुळे नपुसकता किंवा कमजोरी बऱ्याचशा जणांना आलेली आहे. तर त्यासाठी साधा आणि सोपा उपाय काय करायचं, ग्लासभर गावठी गाईचं दूध घ्यायचं, त्यात खडी साखर दोन ते तीन चमचे घ्यायची आणि दोन ते तीन दोन चमचेच घ्या विलायचीचं मूळ पावडर. आणि हे जर तुम्ही सकाळी सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी रात्री झोपताना ग्लासभर दुधात जर टाकून पिलं तर तुमची नपुसकता कमजोरी पूर्णपणे दूर होईल. एवढं खात्रीशीर उपाय आहे, तर असं तुम्ही नक्की करा, तुम्हाला फायदा होईल. हल्ली बघा बऱ्याचशा जणांना कावीळ आजाराची सुद्धा समस्या बर भेडसावत असते. दूषित पाणी जर श आपल्या पिण्यात आलं तर आपल्याला कावीळ या आजाराच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर तुम्ही यासाठी पण काय करू शकता, ज्यांना काविळाचा त्रास होतो किंवा कावीळ आजार झाला तर त्यांनी काय करायचं, विलायचीचे दोन चमचे पावडर घ्यायची आणि बोटभर लांबीची गुळवेल घ्यायची, एक बोटाच्या लांबीची एवढे असे, आणि हे दोन्ही एकत्र चांगलं कुटून घ्या आणि सकाळी सकाळी जर उपाशीपोटी व संध्याकाळी जेवणाच्या आधी जर कुटून पिलं पूर्ण हे तर तुम्हाला पाण्यासोबत घेतलं तरी चालेल, कावीळ हा आजार बरा होईल. असे चार ते पाच दिवस करा, नक्की तुम्हाला कावीळ या आजारात बरं वाटेल. एवढं खूप आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तर तुम्ही हे केलं तरी तुम्हाला कावीळ आजारात फायदा होईल. तसेच बऱ्याचशा जणांना बघा खोकल्याची समस्या असते, खोकल्यात आराम वाटत नाही, तर यासाठी काय करायचं, हे विलायची मुळं बोटभर लांबीचं घ्या किंवा बोटभर लांबीचे असे दोन तुकडे घ्या आणि चांगले ठेचून घ्या आणि अर्धा चमचा हळद आणि गाईच्या दुधात टाकून चांगलं असं उकळून घ्या. आणि असं उकळून घेतल्यानंतर ते साधारण एक कप सकाळी आणि एक कप संध्याकाळी असं जर तुम्ही सेवन केलं तर तुमचा खोकला कमी होईल. एवढं खूप उपयोगी आहे, तर तुम्ही असंही करू शकता. किंवा बऱ्याचशा जणांना बघा अंगावर शिरम्यासारखे पांढरे डाग असतात आणि त्या डागाने खराब दिसतात, तर ही समस्या बऱ्याचशा जणांना भेटत होते. तर तुम्ही काय करायचं, करडाईचं असं डेस मोडला तर त्याच्यातून जो पिवळा चीक निघतो तो जर तुम्ही त्या पांढऱ्या डागावर लावला तर तुमचे पांढरे डाग बरे होण्यास मदत होईल. एवढं खूपच आयुर्वेदिक आहे. आणि सर्व त्वचा रोगात बहुतेक खाज खरूज गचकरणं याच्यावरही याची पानं जरी ठेचून लावली तरी ते बरं होतं. एवढं आयुर्वेदिक रामबाण आहे, तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. तर मंडळी, जर मी विलायची माहिती दिलेली आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि नवनवीन माहितीसाठी प्रकाश कचरे यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. धन्यवाद.